कार मित्रांनो मी उदय लावड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल रायजिंग स्टार परभणी वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी आणि पालक बांधवाच्या व्हिडिओ मध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य कुक्कुट पालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल या अखेर एकतीस ते साठ दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यावे सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे या अखेर एकतीस ते साठ दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यावे या खाद्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांचा खाद्य खर्च कमी होईल तर दुसरीकडे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ त्या ठिकाणी चांगली होईल आणि ग्रोथ चांगल्या झाल्यामुळं या ठिकाणी आपल्या गावरान कोंबडीची जी लहान पिल्ले आहेत त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा या ठिकाणी आजार बळावणार नाही मग अशा परिस्थितीमध्ये एकतीस ते साठ दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यावे या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधव आणि कुकोट पालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी व्हिडिओची लिंक शेअर करा राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुकोट हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो मायबाप शेतकरी मित्रांनो आणि पालक बांधवांनो आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपला मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य पुढच्या ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कुकुट पालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस ते साठ दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यावे या खाद्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ चांगली होईल ज्यामुळे गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना आजाराविरुद्ध लढण्याची शक्ती मिळेल आणि ज्यामुळे आपल्या पिल्लांवर भविष्यात येणारे आजार आपण शंभर टक्के रोखू शकू कारण तंदुरुस्त आणि निरोगी पिल्ले तेव्हाच निर्माण होतील जेव्हा त्यांना योग्य पद्धतीनं खाद्य या ठिकाणी मिळेल आणि शेवटी आपल्याला असा फॉर्म्युला पाहिजे की ज्या फॉर्म्युलामुळे आपल्या लहान पिल्ल्यांचा खाद्य खर्च सुद्धा नियंत्रणात आला पाहिजे कारण माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव काही खूप श्रीमंत नाही त्यांना आणल्या बाहेरच्या बॅगा टाकत गेला अशाने जमणार नाही म्हणून एक असा फॉर्म्युला घेऊन आलोय की ज्याच्यामध्ये आपल्या पिल्लांची ग्रोथ चांगली होईल पिल्ल तंदुरुस्त आणि निरोगी होतील आणि एकतीस ते साठ दिवसांच्या दरम्यानच्या पिल्लांची ग्रोथ चांगली होत असताना आपला जो खाद्याचा खर्च आहे अजिबात नियंत्रणाच्या बाहेर जाणार नाही मग अशा परिस्थितीत गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना एकतीस ते साठ दिवसात कोणते खाद्य द्यावे या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर बघा मित्रांनो या उत्तर देणार पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव होता ज्याला आतापर्यंत सांगणार कुणी नव्हतं शिकवणार कुणी नव्हतं त्याच्या साठी ही आनंदाची वार्ता आहे की आता रायझिंग स्टार परभणीने ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली आणि या माध्यमातून तुम्हाला सांगणारा मी आहे शिकवणारा मी आहे मी आणि आमची टीम तुमच्या सोबत हो रात्र राहून तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन देणार आहोत की ज्यामुळे आपल्याला गावरान कुक्ट पालनाच्या या व्यवसायातून आता लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही मग आमचं मार्गदर्शन कशा पद्धतीनं आहे ते प्रथम समजून घ्या तर बघा मित्रांनो आमची जी मार्गदर्शनाची पद्धत आहे तर याच्यामध्ये सर्वात सुरुवातीला आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा खाद्य खर्च कशा पद्धतीनं कमी करायचा याबद्दल पूर्ण सहकार्य व सपोर्ट आपल्याला केला जाईल आणि आपल्या फार्मचा खाद्य खर्च शंभर टक्के कमी केला जाणार त्यानंतर मित्रांनो जर आपण बघितलं तर शेड कसा तयार करावा कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत आणि कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले कसे बसवावेत याबद्दल सुद्धा तुम्हाला संपूर्ण सहकार्य केलं जाणार आहे त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आपल्यापाशी असणारे गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नाही म्हणून यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन केलं जाणार त्याचबरोबर मित्रांनो हॅचनी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणं आणि तयार झालेली जी पिल्ले आहेत त्यांची ब्रुडिंग फीडिंग वॅक्सिनेशन कशा पद्धतीनं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी गावरान कोंबड्या गावरान पिल्ले गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा तुम्हाला मोलाचं सहकार्य आमच्याकडून केलं जाणार आहे मग अशा परिस्थितीत सर आम्हाला देखील आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय असं आपण म्हणत आहात मग ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी काय करावं लागेल यासाठी आपल्याला सर्वात प्रथम काय करावं लागेल लखन सरांना कॉल करावा लागेल लखन सरांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे मग लखन सर म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव पूर्णपत्ता अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच एट टू सिक्स फाय झिरो डबल फोर सिक्स झिरो या क्रमांकावरती आपण पाचशे रुपये पाठवून पाठवून स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आता बघा तुम्ही रुपये पाठवला तर काय होईल मित्रांनो रजिस्ट्रेशन होईल आणि ज्यामुळे आमचं मार्गदर्शन तुम्हाला नियमितपणे मिळेल व आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत प्रत्येक डोक्याला येणाऱ्या हिडकच सोल्युशन मिळेल ज्यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही मग आपल्यालाही गावरान कुक्कुट पालन करायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच मित्रांनो रायजिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हा जॉईन होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तर बघा मित्रांनो आता आपण काय केलं मागच्या दोन तीन दिवसामध्ये की व्हिडिओ नंबर एकमध्ये एक ते पंधरा दिवसाचं नियोजन बघितलं व्हिडिओ नंबर दोनमध्ये मित्रांनो पंधरा ते तीस दिवसाचं नियोजन आता काय करू आपण एकतीस ते साठ दिवसाचं पिल्लांचं सा खाद्य नियोजन बघूया बघा मित्रांनो एकतीस ते साठ दिवसाची जी पिल्लं असतात ती आता मोठी व्हायला सुरू झालेली असतात त्यांची रिक्वायरमेंट बदललेली असते त्यांना जास्तीत जास्त ऊर्जेचे स्रोत हवे असतात त्यांना कार्बोहायड्रेट्स हवं असते त्यांना या ठिकाणी प्रोटीन्स खूप मोठ्या प्रमाणात हवं असते मग आपल्याला पहिलं खाद्य नियोजन चेंज करावं लागेल पहिल्या खाद्य नियोजनामध्ये बदल काय करायचा कोणतं खाद्य द्यायचं कोणतं खाद्य द्यायचं नाही खाद्य देण्याची योग्य पद्धत योग्य वेळ कोणती सगळं समजावून सांगतो बघा मित्रांनो एकतीस ते साठ दिवसाची जे पिल्लं असतात ते आता मोठं होण्यासाठी त्या ठिकाणी सरसावत असतात त्यांची मसल डेव्हलपमेंट व्यवस्थितपणे व्हायला सुरू झालेली असते मग अशा परिस्थितीमध्ये या पिल्लांना ऊर्जेचा स्रोत महत्त्वाचा असतो म्हणून या पिल्लांना खाद्य कोणत्या पद्धतीनं व किती प्रमाणात द्यायचं याबद्दल घेऊयात माहिती तर बघा मित्रांनो या पिल्लांना जे खाद्य दिलं जाणारे मित्रांनो एकतीस ते साठ दिवसात त्याच्यामध्ये प्री स्टार्टर या बाहेरील खाद्याचा आपण त्या ठिकाणी जो वापर आहे तो आता या ठिकाणी बंद करून त्याच्याऐवजी स्टार्टरचा वापर करायचा आहे स्टार्टरमध्ये असणारी एक्स्ट्रा शक्ती एकतीस एक ता एकतीस ते साठ दिवसात आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांना अत्यावश्यक असते मग स्टार्टर एक द्यायचे पावसाळा आणि हिवाळा असेल तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो बाजरी आणि गव्हाचा वापर करायचा आहे बाकी मक्याचा भरडा आणि सुकट आपल्याला वर्षभर वापरायची मग काय वापरायचं काय नाही वापरायचं कसं नियोजन हो आहे व दहा किलो खाद्य कशा पद्धतीने तयार करायचं समजून घ्या दहा किलो खाद्य जर आपण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तयार करत असू तर लहान पिल्लांना जे की एकतीस ते साठ दिवसाचे त्यांना या ठिकाणी जे खाद्य तयार करणार त्या दहा किलो खाद्यामध्ये आपल्याला या ठिकाणी क्रमशः चार किलो घ्यायचे मित्रांनो स्टार्टर त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला तीन किलो घ्यायचा आहे मक्याचा भरडा त्यानंतर मित्रांनो एक किलो घ्यायचा आहे आपल्याला या ठिकाणी गव्हाचा भरडा त्यानंतर एक किलो बाजरी आणि एक किलो सुक्कट हे कधीच सांगायला पावसाळा आणि हिवाळा पावसाळा आणि हिवाळ्यासाठी मी खाद्य नियोजन परत एकदा सांगतो आपल्याला घ्यायचे चार किलो स्टार्टर तीन किलो मक्याचा भरडा एक किलो गव्हाचा भरडा एक किलो बाजरी आणि एक किलो सुकड या पाचहीचं मिश्रण करून मित्रांनो आपल्याला फीड तयार करायचे आणि आपल्या असणाऱ्या लहान पिल्लाच्या गरजेनुसार त्यांना ते देत जायचे त्यासोबत मित्रांनो पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जी गरज आहे ती गरज उन्हाळ्यात नाही पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये पिल्लांची जी असते मित्रांनो ऊर्जेची गरज जास्त असते पण उन्हाळ्यामध्ये ऊर्जेची गरज ही कमी होते म्हणून या ठिकाणी उष्णतेसोबत थंडपणा शरीरात कसा जाईल यासाठी आपल्याला खाद्य नियोजन करावं लागणार आहे मग उन्हाळ्यामध्ये खाद्य नियोजन करत असताना खाद्य नियोजनात थोडा बदल करावा लागेल उन्हाळ्यामध्ये आपल्याला काय करायचे दहा किलो खाद्य तयार करत असताना चार किलो द्यायचे स्टार्टर यात काय बदल नाही तीन किलो मक्याचा भरडा यातही काय बदल नाही एक किलो सुकट यातही काय बदल नाही ह्या तीन गोष्टी जसं पावसाळ्यात हिवाळ्यात देतो उन्हाळासुद्धा द्यायच्यात त्या व्यतिरिक्त आपल्याला बाजरीच्या ऐवजी मित्रांनो या ठिकाणी वापर करायचा एक किलो तांदळाचा आणि आपण या ठिकाणी जी वापर करणार मित्रांनो गव्हाचा तर गव्हाच्या ऐवजी ज्वारीचा वापर करायचा आहे म्हणजे उन्हाळ्यामध्ये खाद्य नियोजन करत असताना चार किलो स्टार्टर त्यासोबत तीन किलो मक्याचा भरडा एक किलो सुकट एक किलो ज्वारीचा भरडा आणि एक किलो मित्रांनो आपल्याला तांदळाची कणी घ्यायची मिश्रण करायचे आणि आरामशीर पद्धतीनं द्यायचे आता हे जे खाद्य नियोजन याच्यामुळे खाद्य खर्च अटोक्यात राहतो सोबतच मित्रांनो आपल्या पिल्लांना ज्या ऋतूत जे पाहिजे त्या पद्धतीचे अन्न घटक मिळतात ज्यामुळे त्यांची वाढ चांगली होते आणि वाढ एकदा चांगली झाली तर मित्रांनो निरोगी व तंदुरुस्त पिल्ले जन्मा जन्मलेल जे असतात ती व्यवस्थित वाढतात व भविष्यात रोगराईचं प्रमाण कमी होते। आता या व्यतिरिक्त तुम्हाला सांगतो हे तर काय झालं दहा किलो खाद्य कसं तयार करायचं मग एवढंच द्यायचं का नाही आपल्याला वेगळे खाद्य द्यायचे एक ते तीस दिवसात सरासरी आपण सांगतो की हलु -हलु बाहेर कोणत्याही प्रकारचा आपण अन्न घटकांचा वापर करायचा नाही पण एकतीस दिवसापासून आता आपण हळूहळूपणे बाहेर मिळणारे जे काही भाजीपाला वेस्टेज आहे याचा वापर सुरू करू शकतो हळूहळू पिल्लांना या ठिकाणी उकरीड्यावरती सोडू शकतो हळूहळू आपण पंचेचाळीस दिवसानंतर हॉटेल हॉस्टेल रेस्टॉरंटचे वेस्टेज सुद्धा त्यांना देऊ शकतो अंड्याची टर्फल सुद्धा खाद्यात मिसळून দেো आपण एकतीस दिवसानंतर लहान पिल्लांना बाहेरील खाद्य द्यायला दे हळूहळू सुरू करू शकतो यात काही अडचण नाही पण मला एकच म्हणायचं आहे की एका दिवसात खाद्य डायरेक्ट चेंज करू नका हळूहळू हळू त्या बाहेरच्या खाद्याला तुम्ही द्यायला दे सुरू करा नाहीतर आपले उदय सर म्हटले म्हणून तुम्ही डायरेक्ट काय करताल तीस दिवस बंद एकतीस या दिवशी हे पटकन बाहेरचं हॉटेल हॉस्टेल वेस्ट जे काही ते सगळं टाकाल तर त्यांना पचणार नाही डायजेस्टिव सिस्टीमवर परिणाम होईल आणि तो बदल ते सहन न करू शकल्यामुळे आपल्या फार्मवर पिल्लं एक्स्ट्रा मरू शकतात मग आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांचा जर मॉर्टिलिटी आपल्याला कमी करायची असेल तर एक शंभर टक्के गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो यासाठी आपल्याला एकच काम करायचे काय काम करायचे मित्रांनो तर आपल्याला एकतीस ते साठ दिवसामध्ये हा फॉर्म्युला यूज करायचा आहे ज्या फॉर्म्युलामध्ये आपल्याला उन्हाळ्यामध्ये काय द्यायचं मित्रांनो दहा किलो फीडमध्ये चार किलो या ठिकाणी द्यायचे स्टार्टर त्यात तीन किलो मक्याचा भरडा एक किलो ज्वारीचा भरडा एक किलो द्यायचे तांदळाची कणी प्लस एक किलो सुक्कट एवढं मिसळून द्या पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये हो दहा किलो खाद्य नियोज नियोजन करत असताना चार किलो स्टार्टर तीन किलो मक्याचा भरडा एक किलो गव्हाचा भरडा एक किलो बाजरी आणि एक किलो सुकट मिक्स करून द्यायचे या जर पद्धतीनं नियोजन केलं तर एकीकडे खाद्याचा खर्च नियंत्रणात येईल आणि दुसरीकडे मित्रांनो काय होणार तर शंभर टक्के एक गोष्ट होणार की आपल्या कोंबड्याची जी लहान पिल्ले आहेत एकतीस ते साठ दिवसाची तंदुरुस्त राहणार त्यांच्यावरती सरासरी कोणता आजार येणार नाही यासोबत छोटं मोठं लसीकरण केलं तर तुमच्या सर्व चिंता दूर होतील तर या पद्धतीनं आपण त्यांची ग्रोथही प्राप्त करू शकतो सगळं काय होऊ शकतं आहे म्हणून मित्रांनो आपण जर गावरान कुक्कुटपालन करणार असाल तर या छोट्या मोठ्या माहितीची आपल्याला फार गरज आहे आणि ही माहिती आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दे सातत्यानं देत असतो ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे आज स्टार ऑनलाइन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जोडला गेलेला कुकुट पालक बांधव सहजगत्या लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे जर आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमावायचा हो असेल तर आजच रायझिंग राजस स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा राइजिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्ही या ठिकाणी लखनसरांशी संपर्क साधू शकता लखनसरांना संपर्क साधण्यासाठी क्रमांक आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करा लखन सरांना सांगा की उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मला सामील व्हायचे मग तुम्हाला त्यासाठी काय म्हणतील व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर वर तुमचं पूर्ण नाव पूर्णपत्ता सहाकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो त्या ठिकाणी टाकून द्या एवढी माहिती तुम्ही पाठवली की तुम्हाला मग लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच एट टू सिक्स फाय झिरो डबल एट फोर सिक्स झिरो हा क्रमांक पाठवतील यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा एवढं जर केलं तर मित्रांनो तुमचं होईल रजिस्ट्रेशन व तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या अवघ्या पाचशे रुपयातील मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही त्याचबरोबर मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आप आहेत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर एकच काम करायचं मित्रांनो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर वर स्वतःचं पूर्ण नाव पत्ता सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा एवढी माहिती तुम्ही पाठवली की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल ज्यामुळं काय होईल मित्रांनो की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये आपापसा चर्चा करता येईल व मार्केटिंग करण्या सहकार्य होईल तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये बघितलं की एकतीस ते साठ दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना खाद्य कोणते द्यायचे का द्यायचे कसे द्यायचे व दिल्यानंतर काय काय फायदे होणार पावसाळ्यात कोणतं हिवाळ्यात कोणतं उन्हाळ्यात कोणतं तरी देखील तुमच्या मनात काही समस्या असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो आपल्या सर्वांना मी आपलं मानले आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजू येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ असं मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार